श्री प्रज्ञा क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या पहिल्या शाखेची उत्साहात सुरुवात करण्यात आली.
निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ सर्कल येथील शास्त्री कॉम्प्लेक्समध्ये सुरुवात करण्यात आलेल्या श्री प्रज्ञा क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या पहिल्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी नांदणी सिद्ध संस्थान मठाचे महास्वामीजी परमपूज्य स्वतीश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते फीत कापून तसेच संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री आदगौडा अर्ककीर्ती पाटील, बेडकिहाळ शाखा संचालक अध्यक्ष श्री अमितकुमार अभयकुमार खोत, बेडकिहाळ गावचे ज्येष्ठ नेते श्री पासगोंडा पाटील, श्री राजू पाटील, शमनेवाडी गावचे ज्येष्ठ नेते श्री जयकुमार खोत, दत्त साखर कारखान्याचे निर्देशक श्री इंद्रजित पाटील, वीर शेवादल मध्यवर्ती सेवा समितीचे अध्यक्ष श्री बाळासाहेबदादा पाटील, भोज गावचे मान्यवर श्री अप्पासाहेब पाटील, श्री रजनीकांत चौगले, शांती सागरम तीर्थ समितीचे अध्यक्ष श्री रमित सदलगे यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून संघाचे मार्गदर्शक आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संघाच्या पहिल्या शाखेची उत्साहात सुरुवात करण्यात आली.
तपोभूमी प्रणेते आचार्य 108 प्रज्ञा सागरजी महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने भोज तसेच परिसरामधील ग्रामस्थ नागरिकांना आर्थिकदृष्ट्या सदृढ बनवण्यासाठी बँकेच्या स्वरूपामध्ये कार्यरत असलेल्या श्री प्रज्ञा क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या शाखा विस्तारीकरणास संघाचे मार्गदर्शक, ठेवीदार, खातेदार, कर्जदार तसेच ग्रामस्थ नागरिक आणि संघाच्या सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून जनतेच्या आर्थिक सेवेसाठी संघाची वाटचाल सदैव तत्पर राहील, अशी माहिती श्री आदगौडा पाटील यांनी दिली.
ಬೆಡ್ಕ್ಯಾಳ, ಶಮನೇವಾಡಿ, ಶಿರದವಾಡ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಮ್ಮ ಸಂಘಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸುತ್ತಾ ನಾವು ನಿಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಅತ್ಯಂತ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಹೀಗೆ ಇರಲಿ ಎಂದು ಕೂಡಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು.
उद्घाटन प्रसंगी महास्वामीजींची पदपूजा करण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते ठेवीदारांना प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी संघाच्या भोज येथील मुख्य शाखेचे सर्व संचालक मंडळ, शाखाधिकारी श्री सम्मेद पाटील, बेडकिहाळ नूतन शाखेचे सर्व संचालक मंडळ, शाखाधिकारी श्री उमेश वाईंगडे, संघाचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी वर्ग, खातेदार, ठेवीदार, कर्जदार तसेच ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी बेडकिहाळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.